amravati शहर गुन्हे शाखेने घरफोडीचे गुन्हे करणाऱ्या आंतरराज्य टोळीचा पर्दाफाश करून तब्बल सत्तावीस घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणले आहेत. या कारवाईतून पोलिसांनी एकूण एकवीस लाख छत्तीस हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. ही कारवाई नऊ सप्टेंबर रोजी दाखल झालेल्या गाडगेनगर पोलीस ठाण्याच्या गुन्ह्यापासून सुरू झाली आहे. या गुन्ह्यात अज्ञात चोरट्यांनी राज रेसिडेन्सी विद्या कॉलनी येथे दिवाणी न्यायाधीशांच्या राहत्या घरी घरफोडी करून नऊ लाख रुपयांचा मुद्देमाल लंपास केला होता. तक्रारीवरून गुन्हा दाखल होताच शहर गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांनी तपास सुरू केला. गुप्त बातमीदार तसेच तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे पोलिसांनी जळगाव आणि सुरत, गुजरात येथून आरोपींना पकडलेत. हे आरोपी वारंवार आपले राहते ठिकाण बदलत होते, त्यामुळे त्यांना अटक करणे आव्हानात्मक ठरलेत. मात्र अखेर दहा दिवसांच्या अथक प्रयत्नानंतर त्यांना शिताफीने जेरबंद करण्यात आले. बत्तीस वर्षीय अमोल गोकुल पाटील राहणार मोहाडी जामनेर, तीस वर्षीय सागर लक्ष्मण देवरे राहणार मोहाडी जामनेर, चोवीस वर्षीय निखिल उर्फ पिस्तूल कैलास पाटील तर एकोणतीस वर्षीय मिलिंद संजय ओरमार राहणार गोडवा सुरत गुजरात असे ताब्यात घेतलेल्या आरोपींची नावे आहेत. या आरोपींकडून जप्त मुद्देमालांमध्ये एकशे वीस ग्रॅम सोने, पाचशे ग्रॅम चांदी, चार मोबाईल, मारुती स्विफ्ट कार, नगदी नाणी, इंटरनेटसाठी वापरलेले डोंगल, वायफाय राउटर, मिरची स्प्रे, डुप्लिकेट नंबर प्लेट अशा वस्तूंचा समावेश आहे. अटक आरोपींनी amravati शहर आयुक्तालय हद्दीतील सत्तावीस घरफोड्यांची कबुली दिली आहे. त्यात गाडगेनगरमधील दहा, फ्रेजरपुरा येथील पाच, राजापेठ येथील सात, नांदगाव पेठ येथील दोन, खोलापुरी गेट येथील दोन आणि भातकुलीतील एक असा समावेश आहे. तसेच याआधीही जळगाव, संभाजीनगर, पुणे, अकोला, भावनगर, गुजरात अशा ठिकाणी मिळून तब्बल बहात्तर घरफोडींचे गुन्हे आरोपींवर नोंद आहेत. चोरी केलेले सोने हे आरोपींनी जळगाव व जामनेर येथील सोनारांकडे विकल्याचेही तपासात निष्पन्न झाले असून तेथून सोन्या चांदीचे दागिने हस्तगत करण्यात आले आहेत. या कारवाईत गुन्हे शाखेच्या पथकाने मोठी भूमिका बजावली आहे. पोलीस आयुक्त अरविंद चावरिया, उपायुक्त गणेश शिंदे, रमेश धुमाळ, श्याम घुगे व सहाय्यक पोलीस आयुक्त शिवाजी बचाटे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई पार पडली आहे. पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली उपनिरीक्षक अमोल कडू, महेश इंगोले, मनीष वाकोडे, अनिकेत कासर, प्रियंका कोटावार आणि इतर कर्मचाऱ्यांनीही ही धडक कारवाई केली आहे. या आरोपींकडून आणखी गुन्हे उघड होण्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. दोन साक्षीदार अजूनही फरार असून त्यांचा शोध सुरू आहे.
मागील काही दिवसापासून amravati शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी घरफोडी आणि चोऱ्याचं प्रमाण वाढलं होतं. गुन्हे शाखेने या सर्व याच्यावर एक विशेष टास्क पकडून हे जे आरोपी आहेत हे त्या संदर्भात एक विशेष मोहीम राबवून एक मोठं यश गुन्हे शाखेच्या हाताला लागलेलं आहे. जळगाव जिल्ह्यातील राहणारे चार आरोपी या ठिकाणी येऊन घरफोड्या करत असल्याची अशी बातमी आम्हाला प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने आठ ते दहा दिवस जळगाव, गुजरात, अ, गुजरात राज्यात जाऊन सुरत अ, या ठिकाणी या आरोपींच्या दहा दिवसापासून आम्ही मागावर होतो आणि आमच्या टीमने या सर्व आरोपींना ताब्यात घेऊन एक अ, मोठं यश या ठिकाणी प्राप्त केलं आहे. amravati शहरामध्ये मागील वर्षभरात झालेल्या आहे सत्तावीस घरफोड्या आणि त्यात गेलेलं सोनं व चांदी आणि रोख रक्कम ही रिकव्हर करण्यामध्ये अ, आमच्या पथकाला यश मिळालं.